आपणा सर्वांना मानवाचा जन्म मिळाला, परंतु आपण खरंच या मानवरूपी जन्माचा उपयोग सदुपयोग करतो का? आपण खरंच माणसांप्रमाणे वागतो का? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण आपण या जन्मामध्ये मानवाचं रूप धारण करून आलो, मानवाचा आत्मा धारण करून आलो, परंतु आपण त्या मानवाच्या ज्या काही गोष्टी कराव्यात मानव जन्मामध्ये येऊन, त्या गोष्टी खरंच आपण करतो का? याचा आपण एकदा सारासार विचार करावयास हवा. कारण मानव जन्म प्राप्त करून आपण जर अनेक वाईट कृत्य, वाईट कामं करत असू, तर मग ह्या मिळालेल्या जन्माचं सार्थक तरी आपण कसं करणार? या जन्मामध्ये आपल्याकडे जर भक्तिभावच नसेल तर आपण ह्या जन्माच्या ज्या काही गोष्टी आपल्या चांगल्या पुण्यपदरात पाडून घ्यायच्या असतात त्या तरी आपण कशा दूर करणार? त्या पुण्य तरी आपण कशा पदरात पाडून घेणार आणि पाप कशा दूर करणार? यासाठी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये मानव जन्म आम्ही प्राप्त केला आहे आणि हा जन्म प्राप्त करून आम्ही धन्य झालो आहोत हे कशा प्रकारे सांगतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे, धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो, आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, तुका म्हणे पावठाणी करू स्वर्गाची निशाणी. एवढ्या सुंदर शब्दांमध्ये मानव जन्मामध्ये आल्यानंतर आपण काय करावयास हवं किंवा कशा प्रकारे राहावयास हवं हे संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात. इहलोकीचा हा देह देव इच्छिताती पाहे म्हणजे काय की हा मानव जन्म, हा इहलोकीचा आपला जो देह आहे, हा मानवाचा जो देह शरीर आहे, हा आम्ही प्राप्त केलेला आहे. हा देह प्राप्त करण्यासाठी स्वर्गातील देवसुद्धा इच्छुक असतात. हा एवढा महान जन्म आहे, मग या जन्माचं खरंच आपण त्याप्रमाणे सार्थकी लावतो का? खरंच आपण त्या परमेश्वराप्रती, आपल्या कर्माप्रती प्रामाणिक राहतो का? का इतरांच्या मानामोडून आपण आपले व्यवहार करत असतो? तर तेच संत तुकाराम महाराज म्हणतात की कोणाला फसवून किंवा कोणाला त्रास देऊन असा व्यवहार होऊ नये. हा देह प्राप्त करण्यासाठी स्वर्गातील देवसुद्धा उत्सुक असतात. धन्य आम्ही जन्मा आलो दास विठोबाचे झालो. ह्या मानवरूपामध्ये जन्म घेऊन आम्ही धन्य झालो आहोत आणि आमची ही धन्यता जी आता आम्हाला पावलेली आहे किंवा आम्ही जी ही धन्यता मिळवलेली आहे, तर ही धन्यता आम्ही कशामुळे मिळवलेली आहे, तर आम्ही विठोबाचे दास झालो आहोत. ह्या विठ्ठलाचा दास होऊन, ह्या विठ्ठलाचे सेवक होऊन आम्ही ह्या जन्माचं सार्थकी लावलेलं आहे. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आता या मानव जन्मामध्ये आलोत आपण, तर मग आपलं काय कर्तव्य शिल्लक राहिलेलं असेल किंवा आपण कोणत्या ध्येयाप्रती जगावं, काय म्हणून आपण हे पुढचं आयुष्य व्यतीत करावं? तर संत तुकाराम महाराज म्हणतात की आयुष्याच्या या आपण साधना जन्माला आल्यानंतर आपण असं प्राप्त करावं, आपण चांगला भक्तिमार्ग स्वीकारावा, चांगला भक्ती मार्ग स्वीकारून आपण एक चांगला भक्त बनून दाखवावं आणि सच्चिदानंद ही पदवी आपण घ्यावी. आपण व्यवहारामध्ये शिकण्यासाठी शाळेच्या, कॉलेजच्या विविध आपण पदव्या घेत असतो. ह्या शिक्षणाच्या पदव्या आपल्याला उपजीविकेसाठी किंवा नोकरी करण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी प्राप्त होतात. पण खरंच आपल्या आत्म्याचा जो आनंद आणि ह्या विश्वातला परमानंद यांची जर भेट घ्यायची असेल तर कोणती पदवी आवश्यक आहे? तर ती सच्चिदानंद ही पदवी आवश्यक आहे. तोपर्यंत आत्मानंद आणि परमानंद यांची भेट होणार नाही जोपर्यंत आपल्याकडं सच्चिदानंद ही पदवी नसणार आहे. जसे की आपण एखाद्या ठिकाणी नोकरी करण्यासाठी आपल्याला क्वालिफिकेशन विचारतात, म्हणजेच काय तर आपली योग्यता, अर्हता, पात्रता, कोणत्या विषयाचा आपल्याला पदवी झालेली प्राप्त पाहिजे हे सांगतात. आणि जर ती पदवी असेल तर आपल्याला तिथे नोकरी किंवा जॉब आपल्याला मिळत असतो. तसंच आहे, जर आपल्याला सच्चिदानंदाची पदवी पाहिजे असेल आणि ती पदवी घेण्यासाठी आपला आत ती पदवी घेतल्यानंतर काय घडेल तर आपल्या आत्म्याचा आत्मानंद आणि ह्या सृष्टीतला परमानंद यांचं मिलन होईल. ह्या दोन गोष्टी एकत्र होऊन जातील आणि म्हणजेच काय तर आपला मानवधर्म हा सार्थकी लागेल. तुका म्हणे पावठणी करू स्वर्गाची निशाणी. संत तुकाराम महाराज म्हणतात हा मानव जन्म प्राप्त करून आपण काय करू तर इथं स्वर्गाची निशाणी प्राप्त करू. जन्म हा मानवाचा देह आपण सार्थकी लावू आणि स्वर्गासारख्या गोष्टी आपण स्वर्गात देखील जागा मिळवू. अशा प्रकारे चांगलं जर आपण कार्य केलं तर निश्चितपणे आपल्याला स्वर्गात जागा मिळेल. वाईट कर्माची फळं ही वाईटच मिळणार आहेत ह्याची जाण आपल्याला प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक क्षणाला हवी. नाहीतर आपण ह्या जन्मात येऊन देखील त्या जन्माचं सार्थक करत नसतल तर आपल्या एवढं मूर्ख किंवा आपल्या एवढं कमनशिबी हा कोणीच नसेल. जय जय रामकृष्ण हरी.